छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित पालकमंत्री झाल्यानंतर अब्दुल सत्तार यांनी पहिलीच माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या बघा अब्दुल सत्तार नेमकं काय नाही खरे एक आज मी या जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून राजकारण करतोय पाच वेळेस मंत्रीपद मिळाला परंतु पालकमंत्री पद मिळाला नव्हता आणि आज मी संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे पूर्वीचे सर्व पालकमंत्री औरंगाबादचे झाले आतापर्यंत मी संभाजीनगर जिल्ह्याचे नेतृत्व करण्याची संधी मला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांनी देवेंद्रजी आणि अजितदादांनी दिली त्यांचे आता कमी ओव्हर आहे पण कमी ओव्हर मध्ये शहराचे प्रश्न जिल्ह्याचे प्रश्न अनेक तालुक्याचे वेगवेगळे प्रश्न आहे हे सर्व प्रश्न सोडवण्याला मी पहिले प्राधान्य देईन या शहरामध्ये पिण्याचा पाणी कमीत कमी तीन तास तरी प्रत्येक माणसाला मिळाला पाहिजे प्रत्येकाला एकशे पस्तीस लिटर प्रमाणे पाणी मिळेल अशी अपेक्षेने पुढचे जे माझे नव्वद दिवस आहे या नव्वद दिवसामध्ये निश्चित मी खारीचा वाटाका होती आपल्या या जिल्ह्यासाठी शहरासाठी विविध विभागाचे विविध प्रश्न आहेत त्या विभागाच्या मिटिंगा घेतल्या जाईल त्या विभागाची माहिती घेतल्या जाईल आणि त्यानुसार केंद्र सरकारचा निधी असेल राज्य सरकारचा निधी ज्या ज्या ठिकाणी अडकलेला असेल रखडलेला असेल त्याला प्राधान्याने आपल्या जिल्ह्यामध्ये संभाजीनगर जिल्हा औरंगाबादमध्ये आणण्याचा प्रयत्न करेल भाजपानं जोरदार लॉबिंग केली होती त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्रसुद्धा दिलं होतं शेवटी तुम्हाला मंत्रीपद नाही आमच्यामध्ये भाजपमध्ये शिवसेनेमध्ये काही वाद नव्हता हा होता, होता, ही जी जागा आहे हे पालकमंत्री पद हे शिवसेनेचा होता पूर्वी होता आताही संदीपान बोंबरे साहेब या जिल्ह्याचे खासदार झाल्यानंतर रिक्त झालेल्या पदावर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय ज्याला देतील ते भाजपला बी दिले असतात आम्हाला तितकाच आनंद झाला होता शेवटी आम्ही या महायुतीमध्ये सरकार चालवतो आणि महायुतीमध्ये कोणताही वादविवाद नाही आणि मुख्यमंत्री मोदयांनी जी जबाबदारी दिली त्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची संबंधितांना सर्व विचार विनियम करून मला वाटतं सन्मान्य खासदार भुमरे साहेब आमदार बोरनारे सर आमदार प्रदीपजी जयस्वाल आमदार शिरसाट साहेब सावे साहेब किंवा आमचे मित्र प्रशांत बमजी असतील हरिभाऊ बागडे असतील या सर्वांशी विचार विनियम करूनच हा निर्णय घेण्यात आला आणि शेवटी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये राजकारण करताना एक वेगवेगळे चिन्ह असले तरीही जी महायुतीचा पालकमंत्री म्हणून मला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली निश्चित मी भारतीय जनता पार्टी आणि आम्ही शिवसेनाचे पाच आमदार आणि संभाजीनगरचे खासदार राहिलेला भारतीय जनता पार्टीचे दोन या सर्वांना विश्वासात घेऊन आपण काम करूया शेवटी मी एकटा काही नाही करू शकत परंतु मी कार्यकर्ता या नात्याने कार्य करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही संभाजीनगरचा इतिहास पहिल्यांदा अल्पसंख्याकांनी हे खरं म्हणजे मी एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देईल का या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा एक मायनॉरिटीच्या मुस्लिम समाजाच्या माणसाला काम करण्याची त्यांनी संधी दिली आणि हे संधीचं सोनं करणं माझंही कर्तव्य आहे की सर्व जाती धर्माला एकत्रित घेऊन सर्व समाजाचे नेते असतील सर्व कार्यकर्ते असतील सर्व जिल्ह्यामध्ये राहणारे नागरिक असतील यांच्या ज्या ज्या अडीअडचणी असेल त्या ठिकाणी एक समाजाचा अल्पसंख्याकही मी मंत्री असलो किंवा मला अल्पसंख्याक विभाग असेल पनन विभाग असेल अनेक खात्याचा कृषी पासून महसूल पासून ग्रामविकास पर्यंत मला वाटतं सार्वजनिक बांधकाम अनेक भागामध्ये मी अनेक विभागामध्ये काम केलेलं आहे तर त्याचा अनुभवाचा फायदा निश्चित कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त संभाजीनगरला न्याय देण्याचा औरंगाबादला प्रयत्न करतो तुमचं एक <laughs> वक्तव्य फार गाजलं होतं प्रासंगी करायला वक्तव्याचा परिणाम आहे का मला असं की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबावर त्यावेळेस मी बोललो तर माझा संपूर्ण राजकारणाचा आयुष्यातला मी सर्वात विश्वास आदरणीय एकनाथ शिंदे साहेबावर व्यक्त केला आणि त्यांनी मला राजकारणामध्ये मी काँग्रेसचा आमदार असतानाही मला न्याय देण्यामध्ये त्याचे संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना औरंगाबादचे त्यांनी मला फार न्याय दिला त्यांच्या विश्वासावर मी शिवसेना जॉईन केली आणि मी त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही